बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे Haushi kalavant हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी आपण बायजाचं कथा वाचन करत असतो आणि या रविवारी आपण जे कथा वाचन करणार आहोत त्या कथेचं नाव आहे येटाळणी. आता नेमकं येटाळणी म्हणजे काय किंवा तिचं स्वरूप काय असतं ते आपल्याला या कथेतून पाहायला मिळणार आहे. चला तर चालू करूया आपल्या नवीन कथेचं वाचन येटाळणीचं. पण मित्र हो, त्यापूर्वी आमच्या या एपिसोडला लाईक आणि शेअर करा आणि Haushi kalavant या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण बायजा या सदरातली फक्त आता शेवटची एकच कथा शिल्लक राहिलेली आहे. द्या भरघोस असा प्रतिसाद द्या. चला करूया वाचनाला सुरुवात. भिकाच्या चितेला गणूने अग्नी दिला होता. जळणाऱ्या सरणाचा धूर आकाशात झेपावत होता. बायजाला संगीता व गोदा धीर देत होता. बायजा मात्र स्वतःच्या छातीवर हात मारून ऊर बडवून घेत होती. भिकाने मात्र अर्ध्यावरच बायजाची साथ सोडली होती. डाव अर्ध्यावरच संपवला होता. गोदा समवयस्क असल्यामुळे गोदाला बायजाचा भिकाबरोबरचा सर्व काळ आठवत होता. खरे पाहता शिरपत व गोदाने या कुटुंबाला चांगलाच आधार दिला होता. बायजाला भेटायला म्हणून रामजीबुवा घरी आले. त्यांनी बायजाचे सांत्वन केले. अर्ध्या रात्री गरज लागली तर माझा दरवाजा ठोठवा, असे गणूला व बायजाला रामजीबुवांनी सांगितले. गणूलाही रामजीबुवाचा खूप आधार होता. अडीअडचणीला तो रामजीबुवाकडेच जायचा. रामजीबुवा अतिशय तत्वशील माणूस. कधी राजकारणात, गावगाड्यात कधीच दिसणार नाही. भिकाची व त्याची चांगली मैत्री होती. तेव्हापासूनच रामजीबुवाने या घरावर खूप प्रेम केलं होतं. खाली मान घालून भगवंतरावांनी हजेरी लावली होती. धनुभाऊ मात्र एकदम शांत झाले होते. त्यांनी पत्नी व भगवंतराव प्रकरणानंतर ग्रामपंचायत सदस्यपणाचा राजीनामा दिला होता. पत्नीला माहेरी धाडून धनुभाऊ आता कुंभाराळीत एकटेच राहत होते. सारा गाव बायजाला भेटायला उलटला, पण धनुभाऊ मात्र गाव काय म्हणेल या भीतीने माणसात येत नव्हता. त्यामुळे त्यांनी बायजाकडेही जायचं टाळलं.
धाकटा रामाही भिकाच्या मृत्यूनंतर फार गंभीर व पोक्त झाला होता. भिका गेल्यानंतर मात्र बायजाला भिकासोबत घालवलेल्या आयुष्याच्या आठवणी अधिक तीव्रपणे जाणवू लागल्या होत्या. अर्थातच नवरा मेल्याचे दुःख गोदाही पचवत होती आणि आता ती वेळ बायजावर आली होती. ती भिकाच्या मृत्यूने पुरी खचली होती. डोळ्यात पाणी आणून बायजा गोदाला भिकाच्या आठवणी सांगत होती. संगी झाली तेव्हा सुगीच्या दिवसात आम्ही खळं लावत होतो. भिका व बायजांनी पेरलेली बाजरी आता येटाळण्याची वेळ आली होती. सुगीची लगबग चालू होती. आकाश निरभ्र होते. घराच्या बाजूलाच खळं लावायचं असा दोघांचा विचार झाला. तयारी सुरू झाली. खळ्यासाठी भिकाने दर घेऊन मध्यभागी मजबूत बाभळीचा एक तिडवा रोवला होता. खळं लावायच्या ठिकाणी भरपूर पाणी मारायचे काम बायजाने केले होते. त्यावेळी संगीता फारच लहान होती. बायजा अगदी संगीताला कडेवर घेऊनच सारं काम करत होती. खळं लावण्यासाठी भिकाने 6 बैल जोडी तयार ठेवली होती. रामजीबाची 2 बैल, शिरपतची 2 बैल व स्वतःची 2 बैल, गुलब्या आणि बारशा असा 6 बैलांचा ताफा तयार होता. गुलब्या व बारशा त्यावेळी जरा लहानच होते, पण शेतीची कामं अगदी नेटाने करत होते. तसं खळं तयार करायला चांगला मार्गशीर्ष महिना उलटला होता. थंडी नुकतीच चालू झाली होती. सकाळी सकाळी दव पडत होते, दुपारी मात्र ऊन चांगली पडत होती. सकाळी सकाळी खळ्याला पाणी मारणाऱ्या बायजाच्या कडेवरती संगीता अगदी थंडीने कुडकुडत होती. तिला पदराखाली घेत बायजा काम करत होती. भिकाने कासरा तिडव्याला बांधून 6 बैल कासऱ्याला जोडली. बारशा व गुलब्या अगदी शेवटच्या फळीत होते. आता खळं लावायचं म्हणजे बैलांची तशी कसरतच होती. सतत तिडव्याभोवती गोलगोल फिरायचे हे मात्र गुलब्याला मान्य नव्हते. तो जरा गडबडच करत होता. बहुतेक गोलगोल फिरून त्याला चक्कर येत होती आणि ही गोष्ट भिकाच्या लक्षात येत नव्हती. भिकाने बैल जोडून दिली आणि दुसऱ्या कामासाठी खालच्या शेतात गेला. आता बैल हाकण्याचे काम मात्र बायजाला संगीताला कडेवर घेऊनच करावं लागत होतं. 10 मिनिटातच गोलगोल फेऱ्या मारून गुलब्याला चक्कर येऊ लागली.
तसा तो गडबड करू लागला. 5 बैल शिस्तीत चालत असताना गुलब्या मात्र त्यांना आडवा येत होता. तो जोर जोरात हमरू लागला. तसे संगीतानेही भोकाड पसरले. बायजा घाबरली. तिने खालच्या शेतात असलेल्या भिकाला आवाज दिला, गुलब्या खळ्याला चालत नाही. भिका धावतच खळ्यात आला. बघतो तर गुलब्या सर्व बैलांना आडवा झालेला होता. भिकाने गुलब्यासाठी खूप प्रयत्न केले, त्याला मारही दिला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. गुलब्याला चक्कर येत होती. त्याला खळ्याला चालायचीच नव्हती. ही गोष्ट मात्र भिकाच्या लक्षात येत नव्हती. सर्व प्रकार करून भिका थकला व शेवटी गुलब्याला सोडून आंब्याखाली बांधला व 5 बैलांमध्ये खळे लावले. शेतकऱ्यांना खळं म्हटले की सुगीचे दैवत. सारी धान्याची मळणी काढणी या सगळ्यात खळ्यातच व्हायची. वर्षभराच्या धान्याची रास या खळ्यातच लागायची. 2 दिवसांनी खळं तयार झालं. बायजाने ते चांगलं शेणाने सारवून घेतलं. खळं तयार झाल्यावर भिकाने व बायजाने खळ्याच्या तिडव्याला हळद कुंकू वाहून पूजा केली. आता भिका येटाळणीसाठी इर्जिकचीही तयारी करत होता. बायजा चुलीवर भाकरी करत होती. भिकाने कंदिलाची काच पुसून कंदील लावला व बाजूला तो तंबाखू मळत बसला. मी काय म्हणत होते, आपल्या गणूला आता साळत घालायला पाहिजे. आता त्याचा हात डोक्यावरून कानाला लागतोय बघा. बायजा तंबाखू मळत असलेल्या भिकाकडे पाहून व सरपण चुलीत टाकून भिकाला म्हणाली, बघू आता या वर्षी घालू त्याला साळत. उद्या जाऊन येतो मास्तरकडे. भिकाने ही तंबाखूवर थाप मारत म्हटले. तंबाखू तोंडात टाकून भिकाने संगीताला मांडीवर घेतले व तिच्याबरोबर खेळू लागला. मग येटाळणी कधी सुरू करायची? आता कंस चांगली भरून आली बघा. पुन्हा बायजाने तव्यावरच्या भाकरीवर पाणी फिरवत भिकाकडे न पाहताच बोलली, आता करू की या गुरुवारी. भिकाची सर्व नवीन कामे ही गुरुवारी सुरू व्हायची. बायजा गोदाला सांगू लागली, आम्ही सगळी कामं गुरुवारी सुरू करायची. आणि आता दैव बघ बाई, यांना मरणही गुरुवारीच आलं. विठ्ठलाच्या मनात होतं ते घडलं असंच म्हणायचं. बायजाच्या डोळ्यातून 2 अश्रू टिपकले. गोदाने बायजाला आधार दिला.
आता विठ्ठलाच्या मनातला आपण ओळखू शकतो का? वरच्याची कृपा असं म्हणून गोदाने बायजाची समजूत काढली. गावातील गोविंदा सुताराची बायको राधा ही त्या आता बायजाला भेटायला आली होती आणि तीही बायजाच्या जुन्या आठवणीत रमून गेली होती. गोविंदा सुताराची बायको राधाही बायजाला धीर देऊ लागली होती. धाकटा रामा उगाचच घरात अस्वस्थपणे फेऱ्या मारत होता. गणू पुढच्या कार्यक्रमाची तयारी करत होता आणि या दुःखाच्या सावटातून कुसुमला बाळंतपणासाठी माहेरी पाठवायचे हे मात्र नक्की झाले होते. बायजाच्या आधाराला काही दिवस गोदा ही बायजाकडेच राहणार होती. अखेर गुरुवार आला. येटाळणी करण्यासाठी भिकाने घिसाड्याकडून 4-2 विळ्यांना धार लावून आणली. विळ्यांच्या पाती कशा चकचक करत होत्या. येटाळणीला सारी माणसं सकाळी जमा झाली. धार लावलेल्या विळ्यांची पूजा केली. बायकांनी आपले पदर कमरेला खोवले व त्यात बायजाही होतीच. धारदार विळ्यांची लकलकती पाती सपासप बाजरीच्या ताटावरून फिरू लागली. खऱ्या अर्थाने आता येटाळणी सुरू झाली होती. पाथांवर पाथा भिडत होत्या. मागे भिका व शिरपत येटाळणी झालेल्या बाजरीच्या पेंढ्या बांधत होते. येटाळणी करणाऱ्या बायकांना प्रोत्साहन देण्यासाठी भिका भलरी गीत गात होता. भलरी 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 दादा भलरी बाजरीची येटाळणी, भलरी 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 दादा भलरी रे बाजरीची येटाळणी. त्याला आता बायकाही साथ देत होत्या. त्या भलरीसाठी छान कोरस देत होत्या. आता येटाळणीचा उत्साह वाढला होता. बायका एकमेकांकडे पाहून भिकाला कोरस देत होत्या. भलरी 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 दादा भलरी रे भलरी दादा भलरी. भिकाच्या या अनोख्या वेगळेपणामुळे येटाळण्या करणाऱ्या बायका मध्येच बायजाला चिडवत होत्या. बायजा मात्र एक नजर भिकाकडे टाकून लाजेने अगदी चोर होत होती. त्यामुळे भिका अधिकच चिकाळला होता. तो अजून जोर जोरात भलरी म्हणू लागला. त्याचा पहाडी आवाज अख्ख्या शिवारात घुमत होता. त्या आवाजाच्या तालावर बायकांच्या हातातील धारदार विळे बाजरीवर सपासप चालत होते. सपासप बाजरी आडवी होऊन मागे पडत होते. शिरपत भिकासाठी व स्वतःसाठी एक तंबाखूचा विडा बनवत होता. तो दोघांमध्ये ते वाटून घेत होते. चला हो चला, भिकाच्या आवाजाने येटाळणीला वेग येत होता. इर्जिक चालू असताना आपल्या घरीच आपण काम करत आहोत असा भास मात्र निर्माण होत होता. दिवाळी जवळ आली होती. त्यामुळे दिवाळीला बायजाला नवं लुगडं, गणूला कापडं व संगीताला पोलकं घ्यायचं होतं. हे आमिष दाखवून भिका बायजाला प्रोत्साहन देत होता.
इर्जिकमुळं पितरपाटाचं वेगळं निमंत्रण देण्याची गरज पडत नव्हती. सारी निमंत्रणे येटाळणीमध्येच दिली जायची. प्रत्येकजण मोठ्या आवडीने एकमेकांकडे पितरपाटासाठी जात होते. पितरांना नैवेद्य दाखवला की बाकीच्या खिरीवर प्रत्येकजण अगदी जोरात ताव मारत होता. येटाळणी होऊन बाजरी चांगली तापली होती हे पाहून बायजा व भिकाने शेतातच बाजरीच्या बांधलेल्या पेंढ्यांचा घोडा उभा करायला सुरुवात केली. चार चार पाच पाच पाचुंद्याचा उभा एक घोडा तयार केला जात होता. संध्याकाळपर्यंत बायजाने व भिकाने संपूर्ण शेतामध्ये असे बाजरीचे घोडे उभे केले होते. त्यामुळं शेत अतिशय सुंदर असं दिसत होतं. आता सूर्य अस्ताला जाण्याची वेळ आली होती. शेतात काम करून बायजा व भिका थकले होते. शेतातील बाजरीचे घोडे पाहून त्यांना फार समाधान वाटत होते. बाजरीची रास यावर्षी आता चांगलीच होणार. <clears throat> साऱ्या बलुतेदारांना एक एक आठवा रास द्यायची असं बायजाने भिकाला सांगितलं. भिकाच्या चेहऱ्यावर फार समाधान दिसत होते. बायजाच्या कर्तृत्वाचा त्याला अभिमान होता. सूर्य अस्ताला चाललेला होता. सूर्याची तांबूस किरणे बायजाच्या चेहऱ्यावर खुलून दिसत होती. बायजाच्या डोक्यावरच्या पदरातून तिची एक केसांची बट डोळ्यावर आली होती. त्यामुळं बायजाचं रुपडं मोठं देखणं दिसत होतं. ते रुपडं पाहून भिका अधिकच चिकाळली. भिकाने बायजाचा एक हात पकडून बाजरीच्या घोड्यामागे तिला खचकन ओढलं व बायजाला घट्ट मिठी मारून तिच्या ओठांवर आपले गरम ओठ टेकवले. बायजाची ही येटाळणी भिकाबरोबरची संपलेली होती. त्याच त्याच आठवणीमध्ये ती रमत होती. गोदा गोविंदा सुताराची राधा यांनी बायजाला धीर देऊन भिकाच्या मृत्यूचे सांत्वन करून सांजवेळी आपला घरचा रस्ता धरला होता. मित्र हो, आता आपण इथेच थांबतोय. पुढच्या रविवारी मी पुन्हा एक नवीन कथा घेऊन येत आहे आणि त्या कथेचं नाव आहे वेडा भगवंतराव. पाहायला विसरू नका Haushi kalavant हे यूट्यूब चॅनल. नमस्कार.